मित्रांनो, जेव्हा कधी पर्यावरणविषयक करारांचा उल्लेख येतो तर त्यामध्ये क्योटो प्रोटोकॉलचा उल्लेख नक्कीच असतो. एकोणीसशे सत्त्याण्णवला जपानमधील क्योटो नावाच्या शहरामध्ये U N F C C अंतर्गत करण्यात आलेला हा एक अत्यंत महत्त्वाचा करार. याचा उद्देश काय होता तर जागतिक तापमानवाढीसाठी कारणीभूत जे काही वायू आहेत तर यांचं प्रमाण अगदी देश जगातील सगळ्या देशांनी मिळून नियंत्रणामध्ये आणायचं. मग आता या क्योटो प्रोटोकॉल अंतर्गत असे कोणते वायू समाविष्ट करण्यात आलेले आहेत की जे जागतिक तापमानवाढीसाठी कारणीभूत समजलेले आहेत? तर मित्रांनो, हे सगळे वायू लक्षात ठेवण्यासाठी अगदी एक सोदी साधी सोपी अशी एक ट्रिक आहे आपल्याकडं. तर ट्रिक अशी आहे की कमीना H P F C S F six Kyoto में है. आता इथं क म्हणजे काय तर कार्बन डायऑक्साईड, सगळ्यात खतरनाक असा त्या ठिकाणी ग्रीन हाऊस गॅस. त्यानंतर मी म्हणजे काय तर मिथेन, ना म्हणजे नायट्रस ऑक्साईड. आता इथं एच पी एफ सी म्हणजेच काय तर इथं एच एफ सी हायड्रोफ्लोरोकार्बन आणि पी एफ सी म्हणजेच परफ्लोरोकार्बन. त्यानंतर एस एफ सिक्स म्हणजेच काय तर सल्फर हेक्झाफ्लोराईड. म्हणजे अगदी एका साध्या वाक्याच्या माध्यमातून हे सगळे सहाला सहा ग्रीन हाऊस गॅसेस म्हणजेच हरितगृह वायू तुम्ही लक्षात ठेवू शकता. धन्यवाद.